जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. <clears throat> तर सूरज एस यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला तर व्हिडिओ चालू करू. <clears throat> तर <clears throat> आत्ताच बॅच क्रमांक चौसष्ट यांची ट्रेनिंग पूर्ण झालेली आहे. तर खूप जणांचे प्रश्न होते, आम्हाला जॉईनिंग कधी देतील? तर बॅच क्रमांक चौसष्ट यांना डॉक्युमेंट चेकिंगसाठी बोलवण्यात आलेले आहे. दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान इथे तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला टप्प्याटप्प्याने जॉईनिंग देण्यात येईल. मित्रांनो, थोडा टाईम लागेल पण तुम्हाला सर्वांना जॉईनिंग भेटेल. तर किती जणांना बोलवण्यात बोलवण्यात आलेले आहे? सातशे शहाण्णव ते नऊशे पंच्याण्णव जणांना नियुक्तीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तुम्हाला सर्वांना टप्प्याटप्प्याने जॉईनिंग देण्यात येईल. बॅच क्रमांक पासष्ट यांना ट्रेनिंगसाठी कधी बोलवण्यात येईल याचं अपडेट लवकरच येईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.